घरगुती चटणी करायची, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 99625251, 8855808162.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Sangli जिल्ह्यातील तरुणाईचे रोजगाराचे व उद्योगाचे स्वप्न खासदार संजय काका पूर्ण करणार आहेत, म्हणूनच आपल्याला त्यांची खासदारकीची हॅट्रिक करायची आहे, असे आवाहन युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांनी केले. सांगली येथे प्रभाग क्रमांक 19 मध्ये प्रचार दौऱ्यादरम्यान ते बोलत होते. प्रभाग क्रमांक 19 मध्ये प्रभाकर बाबा यांचा दौरा झाला. या दौऱ्याचे नियोजन नगरसेविका सविता मदने यांनी केले. यावेळी नगरसेविका अप्सरा वायदंडे, दत्ता मांडवकर, प्रसाद वळकुंडे, राजीव वायदंडे, लता बोदगिरे, प्रकाश गिनमुखे यांच्यासह प्रभागातील तरुण कार्यकर्ते, नागरिक व महिला उपस्थित होत्या. प्रभाकर पाटील यांनी प्रभागातील घरोघरी नागरिकांच्या भेटी घेऊन चर्चा केली. खासदार संजय काका पाटील यांनी केलेली विकास कामे आणि या पुढच्या काळात राबवण्यात येणाऱ्या योजनांबाबत त्यांनी नागरिकांशी संवाद साधला. Bureau report, 7 Star News, Vita.